मराठवाड्याचं मिनी महाबळेश्वर अशी ओळख असणाऱ्या रामलिंगच्या धबधब्यात आपण आलेलो आहोत. आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता की हा जो धबधबा आहे तो श्रावण महिन्यामध्ये चालू होतो, मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने हा धबधबा जून महिन्यातच आता सुरू झालेला आहे आणि हा धबधबा पाहण्यासाठी राज्यातून लोक या ठिकाणी गर्दी करत असतात. माझ्यासोबत काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात हा धबधबा बघायला?
आम्ही लातूरहून आलो आहे एन्जॉय करण्यासाठी भाचीला घेऊन. खूप म्हणजे खूप वर्षांनी तर पाऊस पडला नाही, तरी यावर्षी लवकरच पाऊस आले मराठवाड्यात, तर आम्ही एन्जॉय करण्यासाठी आलो इथं.
काय सांगाल, प्रत्येक वर्षी या ठिकाणी येत असता का या वर्षीच आलात आपण?
नाही नाही, प्रत्येक वर्षी येतो, पर पाऊस नसल्यामुळे तर धबधबा बंद झाला होता, पर ह्या वर्षी चांगला पाऊस पडले म्हणून माझं लोकांना हाच आव्हान आहे की फॅमिलीसोबत यावं सगळ्यांनी फिरण्यासाठी इथं.
आनंद वाटतो धबधबा बघून?
हो, खूप आनंद वाटतोय.
म्हणजे इतर लोक जे आहेत किंवा तुम्ही देखील बाहेर राज्यात किंवा इतर ठिकाणी जात असाल पर्यटन स्थळ पाहायला, मात्र या ठिकाणी मराठवाड्याचं हे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं, या ठिकाणी कसं वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद येतोय, खूप छान वाटतोय.
आपल्यासोबत आणखीन काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भैया तुम्ही कुठून आलात, काय सांगाल?
आम्ही येडशीतच आहोत.
काय धबधबा यावर्षी लवकर सुरू झालाय?
नाही, लवकर म्हणजे पहिला पाऊस मोठा मुसळधार झाला, त्यामुळे चालू झाला धबधबा.
आनंद वाटतोय बघून?
भरपूर आनंद वाटतो.
आपल्यासोबत आणखीन काही पर्यटक, काय सांगाल? आपल्यासोबत एक फॅमिली आहे, काय सांगाल? बऱ्याच वर्षानंतर हा धबधबा सुरू झाला, कुठून आलात आपण?
आम्ही टेंभुर्णीवरून आलो, सोलापूर डिस्ट्रिक्टमधून.
कसं वाटतंय धबधबा?
धबधबा पाहून खूप छान वाटलं, कारण की सध्या पावसाचं वातावरण चालू झालेलं आहे, त्याच्यामुळं आमची पहिलीच विजिट होती, त्याच्यामुळं रामलिंगमला पहिल्यांदा आलो होतो आणि म्हणजे इथे येऊन खूप भारी वाटलं.
ताई काय सांगाल, धबधबा बघितला आपण, हे मराठवाड्याचं मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातंय, कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
खूप छान वाटलं. याच्या आधी आलो होतो, पण त्यावेळेस एवढं पाणी नव्हतं, आता ह्यावेळेस जास्त पाणी आहे. हा, मस्त वाटतं इथं आल्यानंतर, एकदम छान वाटतं.
कसं वाटलं?
<laughs>
हे होते आपल्यासोबत पर्यटक, यांनी म्हटलंय की हा जो धबधबा आहे तो यांना बघून एकदम छान वाटतंय आणि हा जो धबधबा आहे तो श्रावण महिन्यामध्ये सुरू होत असतो, मात्र यावर्षी पाऊस पडल्याने या ठिकाणी हा धबधबा जून महिन्यातच म्हणजे लवकरच सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी पर्यटक हा धबधबा बघण्यासाठी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Azharuddin Shaikh, NDTV Marathi, Dharashiv.